हॅलो फ्रेंड्स, मी ॲडव्होकेट अश्विनी शिंदे पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या Legal Lens Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. बऱ्याच वेळा आपण सहा अ उतारा, आठ अ उतारा, सात बारा हे शब्द ऐकत असतो आणि खूप वेळा सामान्य लोकांमध्ये यांचं कन्फ्युजन असतं की सहा अ उतारा म्हणजे काय, आठ अ उतारा म्हणजे काय. सात बारा हे बऱ्यापैकी थोडाफार लोकांना माहिती तरी असतं आहे, पण सहा अ आणि आठ अ या बाबतीमध्ये खूप सारे कन्फ्युजन असतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू कोड एकोणीसशे सहासष्ट नुसार आठ अ म्हणजे काय, सहा अ म्हणजे काय हे पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर अजूनही तुम्ही आपल्या Legal Lens Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चला तर सुरू करूयात. सहा अ आणि आठ अ उतारा म्हणजे काय? महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू कोड एकोणीसशे सहासष्टनुसार सहा अ उतारा, ज्यालाच आपण सिक्स ए एक्स्ट्रॅक्ट असंही म्हणतो, तर तो काय आहे? तर जमिनीची मोजणी झाल्यानंतर तयार होणारी जी अधिकृत नोंद आहे ती या सहा अ उतार्यामध्ये असते. याच्यामध्ये जमिनीचे संपूर्ण क्षेत्रफळ, जमिनीची सीमा अर्थात बाउंड्री लाईन्स आणि आपण जेव्हा ती मोजणी होत आहे त्यावेळेस ते टिपण आणि त्याचे मॅप तयार करण्यासाठीचे सर्व जे मोजमाप आहे ते या उतारामध्ये असते. तसेच सहा अ उतारामध्ये जमिनीचा प्रकार कोणता आहे, म्हणजे जसं की जिरायत जमीन आहे, बागायत जमीन आहे, पड जमीन आहे याचाही उल्लेख असतो. आणि त्याचबरोबर जेव्हा सर्वेक्षण घेतलं जातं आहे अर्थात सर्वे केला जातो त्या जमिनीचा, त्यावेळी घेतलेली जी हद्द माहिती आहे म्हणजे बाउंड्री लाईन्सची घेतलेली जी माहिती आहे ती सर्व या सहा अ उतार्यामध्ये नमूद असते. अगदी एका वाक्यात सांगायचं झालं की सहा अ उतारा म्हणजे काय, तर तांत्रिक मोजणी रेकॉर्ड ज्यामध्ये नमूद असतं त्याला आपण सहा अ उतारा असं म्हणतो. हा उतारा नकाशा तयार करण्यासाठी बेस स्टेप असा मानला जातो, म्हणजे अतिशय मूलभूत अशी स्टेज जी आहे ती असते. आता आठ अ उतारा म्हणजे काय, तर महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू कोड एकोणीसशे सहासष्टनुसार आठ अ उतारा, ज्यालाच आपण एट ए एक्स्ट्रॅक्ट असंही म्हणतो, तर आपण याला मराठीमध्ये हक्कपत्र किंवा रेकॉर्ड ऑफ राईट्स असंही म्हणतो. मग आठ अ उतार्यामध्ये काय असतं, तर जमीन कुणाच्या नावावर आहे, जमिनीचा कब्जा that is occupant classification जे आहे ते काय आहे, खरेदी विक्रीच्या नोंदी, म्युटेशन, तळटिपा ज्याला आपण फेरफार नोंदी ज्या आहेत किंवा खरेदी कधी केलेली, विक्री कधी झालेली आहे, तळटिपा काय आहेत ते सगळं त्याच्यामध्ये नोंदलेलं असतं. तसंच त्या मालमत्तेवरती कर्ज आहे का, ती मालमत्ता तारण आहे का, त्याचं महसूल स्थिती काय आहे, पिकांची नोंद, हे सर्व आठ अच्या उतार्यामध्ये मेन्शन केलेलं असतं.
आठ अ उतारा म्हणजे जमिनीचा कायदेशीर पुरावा. आपण मघाशी काय म्हणलो होतो, सहा अ जो आहे तो सहा अ जमिनीचा नकाशा बनवण्यासाठीची बेस बेसिक स्टेप किंवा बेस स्टेप असते, तर आठ अ उतारा हा जमिनीचा महत्त्वाचा कायदेशीर पुरावा असतो. आता सहा अ आणि आठ अ यांच्यातला परस्पर संबंध काय आहे हे आपण पाहणार आहोत. सहा अ उतारा जमिनीची हद्द व मोजणी सिद्ध करतो, तर आठ अ उतारा जमिनीचा मालक कोण आहे हे सिद्ध करतो. ह्या दोन्ही उतार्यांची विशेषता ही खूप प्रामुख्याने आपल्याला प्रत्येक वेळेस प्रॉपर्टीचे व्यवहार करताना महत्त्वाचे असते. आता हे दोन्ही उतारे का महत्त्वाचे आहेत हेही आपण जाणून घेणार आहोत. सहा अ उतार्याचे महत्त्व: खरी मोजणी सिद्ध करणारा मुख्य दस्तऐवज, नकाशा, टिपण तयार करण्यासाठी आवश्यक तसेच हद्दवाद सोडवण्यासाठी मदत करणारा डॉक्युमेंट म्हणून आपण सहा अ या उतार्याकडे पाहतो. पुन्हा एकदा सांगते, खरी मोजणी सिद्ध करणारा मुख्य दस्तऐवज तसेच नकाशा, टिपण तयार करण्यासाठी आवश्यक असणारा कागद आणि जमिनीचा हद्दवाद सोडवण्यासाठी मदत करणारा कागद म्हणून सहा अ उतार्याकडे बघितलं जातं. आता आपण पाहणार आहोत आठ अ उतार्याचे महत्त्व. जमीन कुणाची आहे याचा कायदेशीर पुरावा सांगणारा कागद म्हणून आपण आठ अ या कागदाकडे पाहतो. म्युटेशन एंट्रीज, बँक कर्ज, नोंदणीमध्ये आवश्यक असणाऱ्या सर्व नोंदी तसेच त्या मालमत्तेच्या खरेदी विक्रीमध्ये महत्त्वाचा असा उतारा म्हणून आठ अ उतार्याकडे पाहिलं जातं. या व्हिडिओच्या शेवटी मला हेच सांगावंसं वाटतं की दोन्ही उतारे अत्यंत महत्त्वाचे असतात. सहा अ उतारा नसल्यास मोजणी समजत नाही आणि आठ अ उतारा नसल्यास मालकी सिद्ध होत नाही. म्हणून जमीन खरेदी करण्यापूर्वी दोन्ही उतारे तपासणे आवश्यक आहे. आजच्या या व्हिडिओची टिप ऑफ the day काय आहे, तर जर तुम्ही एखादी जमीन खरेदी करणार असाल तर आपण सातबारा उतारा बघतोच, जमिनीचा सर्च पण घेत असतो त्या, त्याचबरोबर आठ अ आणि सहा अ उतारासुद्धा तपासा, ज्यामुळे तुम्हाला ती जमीन सुरक्षितरित्या खरेदी करता येईल. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि महत्त्वपूर्ण माहितीसाठी Legal Lens Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.